स्वच्छ Maharashtra आहेच, पण त्याची विल्हेवाट योग्य प्रकारे झाली नाही तर आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. म्हणूनच ओल्या आणि सुक्या कचऱ्याबरोबरच घातक कचरा गोळा करण्यासाठी स्वतंत्र डबा ठेवायला हवा. डायपर, सॅनिटरी नॅपकिन, बॅटरी, धारदार वस्तू.
सध्या गणेशोत्सव सुरू होत आहे आणि गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपल्या डेपोतून किती गाड्या गेलेल्या आहेत किंवा किती आपण पाठवता?
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक अजय सुनील पाटील, मध्यवर्ती बस स्टँड. गौरी गणपतीसाठी कोकणामध्ये 35 गाड्या या आपल्या आगारामार्फत पाठवण्यात आलेल्या आहे. तसेच विभागातील जे अन्य आगार आहेत त्यांच्या कडून सुद्धा गाड्या पाठवण्यात आलेल्या आहेत. अशा 35 एकूण गाड्या कोकणामध्ये भाविकांना मुंबईपासून कोकणामध्ये इच्छित स्थळी, नियोजित स्थळी सोडण्याकरता पाठवण्यात आलेल्या आहे.
गौराईच्या
गौराईकरिता आपल्या मराठवाड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी गर्दीच्या आवश्यकतेप्रमाणे व गाड्यांची मागणी होईल त्या त्याप्रमाणे त्या वाहनांची व्यवस्था करून प्रवाशांना इच्छित स्थळी सोडण्याकरिता वाहने देण्यात येतील. गौरी गणपतीसाठी ज्या गाड्या कोकणामध्ये पाठवण्यात आलेल्या आहेत त्या नियोजनाप्रमाणे सर्वप्रथम मुंबई येथे BKC मैदानाला पाठवण्यात आल्या आणि ज्या गाड्या पाठवण्यात आलेल्या आहेत सगळ्या आपल्या आगाराच्या लॉंग रूटला चालणाऱ्या गाड्या आहेत.
लांब पल्ल्याच्या गाड्या असल्या कारणाने त्याच्यामध्ये MS body तसेच नवीन लालपरी आलेल्या वाहनांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे, जेणेकरून प्रवाशांना इच्छित स्थळी जाताना आणि त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, गणेश भावी भक्तांसाठी कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी आपण चांगल्या गाड्यांची व्यवस्था केलेली आहे.